आज अतिशय आनंद आहे की आपल्या पक्षाचा एक हाडाचा कार्यकर्ता आज आपल्या पक्षाचा अध्यक्ष झाला. त्यांचे आई वडील आमदार खासदार नव्हते किंवा त्यांच्याकडे मोठा उद्योग व्यवसाय नव्हता. खरं म्हणजे दोन हजार नऊ साली मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो तेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात शेवटी निर्णय झाला डोंबिवलीचा, आणि हे तिकीट जे होतं हे बराच वादाच्या भोवऱ्यात होतं. पण त्यावेळी मला विश्वास होता की ज्या व्यक्तीला आपण तिकीट देणार आहे तो पुढे महाराष्ट्रातला भविष्याचा मोठा नेता होणार आहे, आणि ते आज सिद्ध झालं. खरं म्हणजे योगायोग असा आहे की मी ज्यावेळी अध्यक्ष झालो आणि ज्यावेळी डोंबिवलीमध्ये गेलो होतो तेव्हा रवींद्र चव्हाण ऑटो रिक्षा युनियनचे अध्यक्ष होते आणि त्यांनी ऑटो रिक्षाबरोबर माझी मोठी यात्रा काढली होती. आता ऑटो रिक्षाशी महाराष्ट्र भाजपचं काय नातं आहे मला माहिती नाही, पण चंद्रशेखर बावनकुळे यांना जेव्हा भारतीय जनता पार्टीत आणलं तेव्हा ते ऑटो रिक्षा चालक होते. म्हणजे ऑटो रिक्षा चालक ते ऑटो रिक्षा युनियनचा नेता असा हा दहा वर्षातला प्रवास आहे. मला विशेष रूपाने आनंद आहे की भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि ही कार्यकर्त्याची पार्टी असल्यामुळे सामान्य कार्यकर्ता ज्यांनी शून्यापासून सुरुवात केली तो या पार्टीचा अध्यक्ष होऊ शकतो. हे केवळ भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं, दुसऱ्या कुठल्याही पार्टीत संभव नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांनी अतिशय कठीण याच्यामध्ये आपला कार्याचा शुभारंभ केला. पहिल्यांदा ज्यावेळी ते ऑटो रिक्षा चालवते त्यावेळी मी त्यांना बोलवलं आणि जिल्हा परिषदेला उभं राहायला सांगितलं. ते म्हणाले माझ्याजवळ पैसे नाहीये. म्हटलं काळजी करू नको, उभा राहतो. एक संघर्षशील गरीब परिवारातला, सामान्य परिवारातला कार्यकर्ता या पार्टीमध्ये आपल्या कार्याच्या भरोशावर किती मोठा होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण चंद्रशेखर बावनकुळे आहे. आणि अतिशय निरपेक्ष निस्वार्थी भावनेनी आपल्या प्रकृतीकडेही लक्ष न देता त्यांनी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीकरता स्वतःला झोकून दिलं. रात्रंदिवस प्रवास केला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या पार्टीला विशाल स्वरूप महाराष्ट्रात प्राप्त झालं आणि विधानसभेमध्ये अभूतपूर्व यश प्राप्त झालं. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या कार्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि रवींद्र चव्हाणच्या रूपाने तळागाळातला कार्यकर्ता म्हणून त्यांनी कोकणामध्ये, मला आठवतं, गावागावामध्ये जाऊन अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या संघटनेचा विस्तार केला, संघर्ष केला. पालघरमध्ये असेल परिश्रम केले, मेहनत केली आणि उत्तम यश पार्टीला मिळवून दिलं.
खरं म्हणजे मी नेहमी म्हणतो की देवदुर्लभ कार्यकर्ते हीच भारतीय जनता पार्टीची सगळ्यात मोठी संपत्ती आहे. आपला आपला पक्ष हा कोणाच्या सहानुभूतीमुळे आणि कोणाच्या आशीर्वादामुळे मोठा नाही झाला. हा पक्ष मोठा झाला लाखो करोडो कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे, त्यागामुळे आणि बलिदानामुळे. आणि म्हणून आपल्यातला एक कार्यकर्ता आज अध्यक्ष झाला याचा आपल्या सगळ्यांना खूप आनंद आहे. एकीकडे देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आपण केलेला आहे. महाराष्ट्राचा आर्थिक विकास करत असताना या महाराष्ट्रातले गाव, गरीब, मजदूर, शेतकरी यांचा सर्वांगीण विकास कसा होईल आणि त्याचबरोबर सुखी, समृद्ध, संपन्न आणि देशातलं पहिल्या नंबरचं प्रगतिशील राज्य महाराष्ट्र कसं होईल याचा सातत्याने देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र ते कार्य करत आहे. आज महाराष्ट्राचं चित्र बदललेलं आहे, देशाचंही चित्र बदललेलं आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, काँग्रेस पक्षाला साठ वर्ष संधी मिळाली, पण काँग्रेस पार्टी जे साठ वर्षात करू शकली नाही ते अकरा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्या सरकारने करून दाखवलं, ते जनतेच्या समोर आहे. पण आपल्याला अजून पुढे जास्त काम करायचं आहे. जगातली तीर्थी तिसरी अर्थव्यवस्था भारताची झाली पाहिजे हे मोदीजींचं स्वप्न आहे. फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली पाहिजे हे स्वप्न आहे. विश्वगुरु भारत झाला पाहिजे हे स्वप्न आहे. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यामध्ये सिंहाचा वाटा जर कोणाचा राहणार असेल तर तो देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचा राहणार आहे. जर महाराष्ट्र सुखी, समृद्ध, संपन्न झाला तर भारत देखील सुखी, समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे. आपल्या देशाला जो सामाजिक विचार दिलेला आहे ते थोर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काम करणारे, त्याग करणारे क्रांतिकारक देशभक्त लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर या सगळ्यांच्या गौरवशाली इतिहास या महाराष्ट्राने लिहिलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र त्याची प्रगती आणि विकास हा देशाच्या विकासामध्ये अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला ही संधी मिळालेली आहे की या महाराष्ट्राचं भविष्य बदलवण्याची. विशेषतः आपल्या या ठिकाणी किरणजींनी सांगितलं की जातीवादाचा आणि सांप्रदायिकतेचा जहर कालवण्याचा प्रयत्न कशा रीतीने झाला.
पण कुठलाही माणूस त्याची जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स यांनी मोठा नाही, तर त्याच्या गुणांनी मोठा आहे, याच्यावर भारतीय जनता पार्टीने नेहमी विश्वास ठेवला आहे. या समाजामधला जातीयवाद, अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि फुले, आंबेडकर, शाहू महाराजांच्या जीवनातलं जे उद्दिष्ट होतं ती सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. हे केवळ भाषणामधून नाही, तर हे कृतीमधून दर्शवणारी कोणती पार्टी असेल तर भारतीय जनता पार्टी आहे, याचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये
भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने पक्षाच्या तळागाळातील हाडाचा कार्यकर्ता पक्षाचा प्रदेशाध्यक्ष झाला आहे. भाजप ही कार्यकर्त्याची पार्टी असून सामान्य कार्यकर्ता पक्षाचा अध्यक्ष होऊ शकतो, हे केवळ भाजपमध्ये शक्य आहे, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री तथा भाजप माजी राष्ट्रीय अध्यक्ष नितीनजी गडकरी यांनी मंगळवारी मुंबईत केले. भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या निवडीची घोषणा करण्याच्या कार्यक्रमाचा समारोप करताना ते बोलत होते. केंद्रीय मंत्री गडकरी म्हणाले की रवींद्र चव्हाण यांचे आई वडील कोणी आमदार नव्हते, त्यांच्या पाठीशी कुटुंबाचा उद्योग व्यवसाय नव्हता, ते पक्षाचे तळमळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी कोकणातील गावागावात जाऊन पक्षाचा विस्तार केला आणि पक्षाला यश मिळवून दिले. असे दैवदुर्लभ कार्यकर्ते ही भाजपची संपत्ती आहे. कार्यकर्त्यांच्या त्याग व बलिदानामुळे पक्ष मोठा झाला आहे. त्यांच्या रूपाने आपल्यातील एक कार्यकर्ता प्रदेशाध्यक्ष झाल्याचा कार्यकर्त्यांना आनंद आहे. ते म्हणाले की काँग्रेस पक्ष सत्तेच्या साठ वर्षात जे काम करू शकला नाही ते पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात गेल्या अकरा वर्षात देशात झाले आहे, पण अजूनही काम करायचे आहे. देशाची अर्थव्यवस्था पाच ट्रिलियन डॉलरची करून जगात तिसऱ्या क्रमांकावर येण्याचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा असेल. त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्यातील महायुती सरकार ताकदवान आहे. त्याच्यासोबत रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात संघटनही मजबूत असेल. दोन्हींच्या समन्वयातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आधारित राज्यात शिवशाही आणू असा विश्वास आहे. पक्षाचे मावळते प्रदेशाध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्याचा गौरव करताना माननीय नितीन गडकरी म्हणाले की पक्षाचा संघर्षशील कार्यकर्ता किती मोठा होऊ शकतो याचे उदाहरण म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे. त्यांनी प्रदेशाध्यक्ष झाल्यावर रात्रंदिवस प्रवास करून पक्षासाठी काम केले. त्यांच्या नेतृत्वात पक्षाला विधानसभा निवडणुकीत यश मिळाले.